नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण पाहू शकता की दुसरं ड्रिचिंग आपल्या ऊसाला सुरू आहे. ऊस आता 40 ते 50 दिवसाचा आहे ऊस आणि या ठिकाणी आता आपण पाहू शकता आपल्या ऊसाला वन बाय वन म्हणजे प्रत्येक ऊसाच्या मुळागणी आपण औषध सोडतोय, म्हणजे ड्रिचिंग करतोय. यामध्ये आपण वापरलेलं आहे 19 19 19 ओके, मायक्रोडिफेन्स, कुबेर, त्याचबरोबर मॅग्नेशियम सल्फेट आणि प्रोजिब GA हे आपण जे आहे दुसऱ्या ड्रिचिंगसाठी वापरलेले आहे. आपल्या पिकाच्या वाढीसाठी हा डोस एकदम महत्त्वाचा आहे, जेणेकरून आपल्या ऊसातील उत्पन्न देखील वाढण्यास मदत होते आणि आपल्या रोपाला जे आहे निरोगी राहण्यासाठीही मदत करत असते. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ऊसाचं संपूर्ण नियोजन पाहायचं असेल तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे आणि आपल्या समोरही हा फोटो पाहत असाल तुम्ही. या वेळापत्रकानुसार आपण एकरी 100 टनाचे उत्पन्न गाठण्याचे ध्येय ठेवलेलं आहे.